महाराष्ट्र महारा राज्यात प्रतिबंधित असलेला एक करोड दहा हजार सातशे साठ रुपये वाहनासह जप्त जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई दहा हजार सातशे साठ रुपये किमतीचा गुटखा कंटरनेट वाहनासह जप्त करण्यात आलाय जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धडकेबाज कारवाई केली आहे महाराष्ट्र शासनाने राज्यात उत्पादन व विक्रीसाठी बंदी घातलेल्या गुटख्याने भरलेला कंटरनेट क्रमांक देळगाव राजाकडून जालनाच्या दिशेने येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मौजे गोंदेगाव शिवारातील जगदंबा ढाब्यासमोर जाऊन सदर कंटरनेट वाहन क्रमांक एच आर अडोतीस ए बी सव्वीस या ताब्यात घेतले कंटरनेट चालक खान वय पन्नास वर्ष राहणार डुंगरपूर तेरा जिल्हा पलवन हरियाणा राज्य यास कंटरनेटमधील असलेल्या मालाबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने इंदोर मध्य प्रदेश येथून गुटक्याने भरलेले विविध पोते हुबळी कर्नाटक येथे घेऊन जात असल्याचं सांगितलं पथकाने सदर कंटरनेटची पाहणी केली असता कंटरनेटमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा राजनिवास पान मसाला व सुगंधित जाफराने जरदा किमती अठ्ठावन्न लाख दहा हजार सातशे साठ रुपये व बेचाळीस लाख रुपये किमतीचा कंटरनेट वाहन असा ऐकून एक कोटी दहा हजार सातशे साठ रुपये किमतीचा सा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी पोलीस अधीक्षक पोलीस अधिक तपास करत आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ पोलीस समुदार कृष्णा तंगे सचिन चौधरी रमेश राठोड फुलचंद हजारे भाऊराव गायके रुस्तम जयवाळ सचिन राऊत चालक धम्मोपाल सुरडकर यांनी कारवाई केलेली आहे एक अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती हरयाणा पासिंगची गाडीमध्ये अवैध गुटक्याची वाहतूक होत आहे तर लगेच आमच्या एल सी बीची टीमने जाऊन तिकडे चेक केला तर तशा एक गाडी देऊलगाजा दे देऊलराजा रोडवरून जालना साईडला भेटली त्याच्यामध्ये सील होती गाडी आणि पावत्या पण होती पण ते प्रायमाफेक्षा डुप्लिकेट वाटल्यावरून सील तोडून ज्यावेळी चेक केला तर आतमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा त्याच्यामध्ये सापडला तर लगेच त्याच्यामध्ये त्याला आरोपीला गाड्या घेऊन आणि जी टीमनी इकडे येऊन चेक के केल्यावर एकूण एकशे छप्पन पोते ज्याच्यामध्ये गुटख्या जे सापडले आहे ज्याच्यामध्ये अंदाजा सत्तर लाखपेक्षा जास्त किंमतचा गुटखा त्याच्यामध्ये आहे आणि जर गाडीची किंमत पकडली तर एक कोटीवरचा मुद्देमाल या केसमध्ये आता सापडलेला आहे प्रायमाफेसी इंदोरवरून याची वाहतूक झालेली आहे असं समजत आहे जो ड्रायव्हर होता आरोपी त्याचं नाव शहानवाज सुलेमान खान असा ड्रायव्हर त्याच्यामध्ये होता त्याला ताब्यात घेऊन आता पुढची चौकशी पोलीस करत आहे गुट्टा कोणाचा आता जस्ट इमिडिएटली आताच कारवाई झाली आहे आम्ही तपास करू की कोणाकडून आला कुठे सप्लाय करत जालना होता जालनामध्ये होता की महाराष्ट्रात होता की बाहेर होता सगळं तपास करू